जिल्ह्यात भागामध्ये अनेक पीक आहेत. कांदा एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. तुम्ही आजच्या वर्षात बातमी वाचा, त्या कांद्याला दोन पैसे बाहेर मिळत होते, परदेशात कांदा निर्यात करत होते, त्याला बंदी घातली आणि दोन पैसे कांदा उत्पादकांना जे मिळत होते ते थांबवण्याचं पाप आज मोदीच्या सरकारने या ठिकाणी केलं. आणि लोकांनी अनेकांनी याबद्दलच्या तक्रारी केल्या, टीका टिप्पणी केली, काही ठिकाणी मोर्चे काढले आणि आम्ही काल त्यांनी नवीन निकाल घेतला. काय निकाल घेतला? कांदा निर्यात करायला परवानगी आहे, पण जो लाल कांदा आहे त्याला नाही, फक्त पांढरा कांद्याला द्यायचे. तुम्ही सगळेजण शेतीच्या धंद्यातले लोकात, शंभराचे किती टक्के लोक पांढऱ्या कांद्याचं पीक घेतात? दहा टक्के लोकसुद्धा पांढऱ्या कांद्याचं पीक घेत नाही. आपल्या सगळ्या भागामध्ये तांबडा कांदा हा पिकवला जातो. त्या तांबड्या कांद्याची निर्यात आधी थांबवली आणि फक्त जो कांदा गुजरातमध्ये पिकतो त्याची निर्यात करण्याच्या बद्दलची संमती त्यांनी दिली.